रॉबर्ट कियोसाकी यांनी रिच डॅड पुअर डॅड नावाचं खूप सुंदर पुस्तक लिहिलं आहे, जे बेस्ट सेलिंगसुद्धा राहिलं आहे. या पुस्तकात आपण रॉबर्ट कियोसाकी यांनी श्रीमंत होण्याचे काही महत्त्वाचे लेसन सांगितले आहेत. त्यांचा वापर करून कोणताही गरीब वा मध्यमवर्गीय व्यक्ती श्रीमंत होऊ शकतो. तर ती लेसन आपण आज पाहणार आहोत. लेसन नंबर एक, श्रीमंत लोक पैशासाठी काम करत नाहीत. गरीब लोक पैशासाठी काम करतात व श्रीमंत लोकांसाठी पैसा काम करतो. श्रीमंत लोक योग्य ठिकाणी पैशाची गुंतवणूक करतात व ती गुंतवणूक त्यांना पैसे मिळवून देत राहते. गरीब लोक पैसे मिळवण्यासाठी नोकरी करतात, परंतु नोकरी हा काय दीर्घकालीन समस्येचा तात्पुरता उपाय आहे. आपल्या डोक्याचा वापर करून पैसे कमवायला शिकले पाहिजे. तुम्ही असा कोणता तरी बिझनेस सुरू करा की जेथे तुम्ही नसताना सुद्धा तुम्ही पैसे मिळवत राहाल. जलद निर्णय घेण्याचे कौशल्य तुमच्यात असेल तर तुम्ही पैसे कमवू शकता. जर तुम्ही अशा प्रकारचे माणूस असाल की जो फक्त सुरक्षितच खेळ खेळतो, जो स्वतःचा कम्फर्ट झोन तोडत नाही, तर तुम्ही अशा वेळेची वाट बघत आहात जी कधीच येणार नाही आहे. याचा अर्थ तुम्ही सुरक्षित खेळ खेळून जिंकण्याचा प्रयत्नच केलेला नाही. भीतीच्या कारणामुळे लोक नोकरी करतात व पैशाचे गुलाम बनतात. भीती व लालचचा सपोर्टप्रमाणे आपण वापर केला पाहिजे. आपल्या भावनांवर प्रतिक्रिया करण्यापेक्षा त्याचे विश्लेषण केले पाहिजे, तरच तुम्ही लवकरात लवकर श्रीमंत व्हाल. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.